सगळ्या पळव्यात माय मयेमोगाचा नमस्कार हा प्रणया पटेकर फ्रॉम पेडणे गोंय आज हा तुमक सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड ह्या बद्दल इन्फॉर्मेशन दिवप आलेले असा सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी हेल्थ वेल्थ आणि हॅपीनेस ह्या तीन गजालींचेर काम करता तर सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी एक ऑर्गेनिक शेताचेर काम करतात तसेच आमचे शंभर टक्के आयुर्वेदीक हेल्थ प्रोडक्टा ती रेडी करतात तयार करता कंपनीचे न्ही मेकिंग युनिट बी असा सत्तर टक्के प्रोडक्शन कंपनी स्वतः मारता आणि तीस टक्के भारत कॉन्ट्रेक्ट असा तरी कंपनी सकाळच्या रात मेरेन लागे जे आमकां जे कितें लागता सकाळच्या रात मेरेन जे कितें लागता ते सगळे प्रोडक्शन मार करता तसेच पळय आता पळय आम्ही तुमकां सगळ्यांक खबर आसा सध्या कितें चला तें आम्ही भाज्यो खाता ततून कॅमिकल आमच्या पोटांचे जेवण वयता तातूंत कॅमिकल आमी नुसते खाता फॉर्मेलिन सगळ्यांनी ऐकलं आसतलें तेवू कसले ते तुमका कळतं ताची लेवल परत दुदाच्यो पिशव्यो येतात पळय ततून किती आसता तुमकां सगळ्यांक खबर आसा चार दिवस बोवाळ जाता कडेन कांयच ना हय आणि लोक आनीक कांयच ऑप्शन ना म्हणून हे सगळे खातात कारण आणि ऑप्शन ना सगळेच कडेन शेतां आसा अशी बी कांय ना आपण कितें तरी बाबा ऑर्गेनिक शेतां बी तयार करता अशें सगळ्यांकूच शक्य ना शहरांच्या लोकांच नाच ना सो लोक हेच खातात ही कॅमिकलां दिसपट्टी आमच्या पोटात वेटतात आणि त्याच्या उपरांत कॅन्सर म्हणात आमचे डायबिटीज म्हणात असे साबार तरेचे कसले कसले आम्ही बळी पडतात आणि ते असे एक साठ वर्षापासून आम्ही बरे भाषे जीण आजकाल जगोंक शकतात तुमकां खबर असा सगळ्यांक खबर असा पण आणि हेजेर उपाय कोणाच कडेन ना पण कोणाच कडेन ना लोक म्हणतात उलयतात परत असा तेच खातात दोतोरां कडेन धांवतात फायली सगळ्यांच्या दोतोरांच्यो दोतोरां कडेन येरा दरे करतात पळय ते सगळ्यो फायली सगळ्यांकडे असा पण शंबर टक्के रिझल्ट प्रत प्रत्येक रोगाचे आज संदेश देतात पण आम्ही पळल्या या कंपनीन आम्ही पळल्या स्वतःच्या दोळ्यांनी पळले पेशंट सांगतात कॅन्सर समको सेकंड स्टेजी वेल थर्ड स्टेजी वेल फक्त किरेच करी ना थॅरपी बिरपी काय नाेच न ना करता फक्त वखदांनी व कॅन्सर इतकं फास्ट क्युअर जाता त्यांच्याकडे एक मेजिक कसे कॅन्सरचे रिजल्ट आम्ही पळयात पेशंट स्वतःच्या तोंडात सांगता तुम्ही सनेजाचे सगळे नी विडिओ पळयात चॅनलावर दिले असा सगळे ते तुम्ही पळयात पेशंट स्वतः सांगता ते तुम्ही ऐकयात मागी नी हे स्पॉन्डिलायसीस समके नील जाता संधिवाद संधिवाता पण कसे लोक तळमळात आणि किंच त्यां त्यांचेकडे जा संधिवाद सुद्धा टोटल समक शंभर टक्के सारखा आम्ही पळला पेशंट सांगता पण ते कॅच मारता आणि किती बारीक बारीक सगळे जे आमकां रोग पिडा आज जाता चालू असा त्या कंपनी कंपनीकडे असे ठोस उत्तर म्हणतात ते आसा म्हणजे खंच रोग बरो जायना अशें ना सगळ्या रोगांचे कडेन उपाय असा है है ते झाले मनशाचे हेल्थ समके शंभर टक्के प्युअर आणि त्यांच्याकडे असे सप्लिमेंट हेल्थ सप्लिमेंट असा की तातून समके एक एनर्जेटीक फील जाता तसं व्हिडिओ त्या सप्लिमेंटाचो आहे पण हा दुसऱ्या व्हिडिओ तुम्हाला करून दाखवता एज अ डेमो बी हा तुम्हाला दाखता हे एक हेल्थ सप्लिमेंट हे घेतले न्ही की माझ्या चौथ्या दिसाच्यान समके एनर्जेटीक फील झाले आणि माझ्या हार्डा बी ते जे जॉईंट पेन आशिल्लो सामको नील झाला हे रगत पातळ दवरता हार्ट पेशंटांी हे स्पेशली दितात आणि हे डायबिटीज पेशंटांनी घेऊ शकता कारण शुगर फ्री असा हा व्हिडिओ बनवून दाखवता हा तुम्हाला डेमो मागीर दाखवता तसेच नी सगळे खंचाच हो रोग सनेज्यान सोडू आणि प्रत्येक त्यांचेकडे रिजल्ट असा तो प्रत्येक गोयकारन हे सने जॉईन करत म्हणून हा तुम्हाला हे सांगता मुद्दाम स्पेशली प्रत्येक गोयकार भावा गावा समकी विनवणी करता की तुम्ही सनेजान यात खीक मोडच्या पहिली तुमचे सगळे रोग क्युअर जातले पयात आणि लिपोनाकात दुये एकमेकांक सांगा आणि तुम्ही सह्या माका कॉन्टॅक्ट करा कॉन्टॅक्ट नंबर सकल व्हिडिओ घेतलं पळय आणि तुमका कसे बिझनेस बी करप हातून ते सगळे हा सांगता आता हेल्थाविषयी प्रॉब्लेम सॉल्व झालेच म्हणजे सगळे झाले माझे फुल फॅमिलीचे सगळे बरे जे स महिने झाले हा सनेज करता ताका लागून रिजल्ट मेळ्या म्हणून व्हिडिओ स्पेशली हा गोयकारांसाठी केल्लो असा स्पेशल कोकणीतल्या ते झाले मागीर शेतांचे ते काम करतात ऑर्गेनिक करया म्हणटा शेत केमिकल के न्ही आमच्या पोटात सो ते तांच्यांनी आता ऑल ओवर महाराष्ट्र ते चालूच केला ते मिशन थोडे थोडे प्लॉट्स घेतात ते रिजल्ट घेतात लोकांचे पीक ते दुःख দুপট পটে অ দেড়পটে দুপট মে लोक स्वतः असे दाखवतात व्हिडिओ म्हणजे इतले पिकतले ते आता इतले वाढले म्हणून ऐकून बरे दिसता आणि ते कसे असा आयुर्वेदिक वखद वापरल्या कारण ऑर्गेनिक ही वखद वापरल्या कारणांपास भय ना आणि फुडे आता सनेश किती ही कंपनी आमची ही कड्डणा बी पहिली ऑर्गेनिक पद्धतीने पिकता नी ते आमका पॅकिंग करून दिली या वखदां वांगडाच तेवू मेळले आमची हेल्थ न्हू समके शंभर टक्के बरी जातलीच म्हाका कॉन्फिडन्स असा आज मेरेन आम्ही पळयता साठ एक मेरेन मनीस जाम पडत पण सनीज म्हणता एंडिंग मेरेन आम्ही उभे दोरपे काम करता म्हणजे आंदोलन पडप ना आयकून बरे दिसता आणि खरेच असे रिजल्ट तुमचेकडे असा लागून तुम्ही पळयात ते कसे क्युअर जातले ते तुम्ही सनीज जॉईन करत तर ज्या उपांतरात आता वेल वेल ते कसे एक एकतर तुमचे आरोग्य बरे जाता या वखदांनी जाता म्हणजे जाता शंभर टक्के जाता ट्राय केल्याशिवाय कळचे ना त्याच्या उपरात बेल्त कसे मेळ ते जॉईनिंग करून घेतला एज अ कस्टमर म्हणून जॉईनी करून नाही एज अ डिस्ट्रिब्युटर तुम्ही एक्स्ट्रा घेऊ हो सामान आणि ते घेऊन भोवत अशे नी तुम्ही कोणाक दाखपातल्या लोकांना दाखयात ज आपल्या दाखोयात दाखवत दुयेंसां दुयेस आसा आम पळयात आमकां प्रत्येक ग्रुपाक एक एक डॉक्टर गाईड करता आमकां जी डॉक्टर आसा न्ही राजश्री डॉक्टर राजश्री बिराजदार म्हणून तिका पंदरा वर्सांचो एक्सपिरियन्स आसा तिणें तीन वर्सं दुबईत बी काम आसा हॉस्पिटलात आणि ती डॉक्टर आमकां गाईड करता जे कॉम्प्लिकेटेड रिज रिपोर्ट्स आसता पळय पेशंटांचे ते आम्ही सेंड करता ग्रुपार आणि ते डॉक्टर तांकां तांकांतले वखद मात्रेन दिवपाचें ते ती सांगता तशें आमी पेशंट आणि पेशंट क्युअर जातात आणि साईड इफेक्ट अजिबात ना ताका लागून ह्या वखदांचो तुम्ही लाव म्हाका दिसता त्याच्या उपरांत आता वेल ही जी तांचे कडल्यान जे घेतात एज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून अशा फेमिलीक दिले मागीर ऑटोमॅटीक रिजल्ट येतात ताका लागून सगळे लोक परत येतात येऊन घेऊन वयतात आता स महिने झाले हांवें केला हे लोक हांगा येऊन प्रोडक्टां घेवन वयतात आता हांव ग्रुपांक जॉयन करता वेगवेगळ्या ग्रुपांगत ग्रुपांक जॉईन करता आणि ग्रुपूय आता जॉईन जातात असे जॉयनींग करून करून न्ही व एक नेटवर्क मार्केटिंग ते म्हणजे तुमच्या फाटल्यान जसे जसे लोक जॉईन जाता पळय तसे तसे तुमचं पेमेंट वाढत वयता ते मागीर इन डिटेल्स हांव परत सांगता जांकां जाय तांच्यांनी कॉन्टेक्ट करात स्क्रिनीचेर सकयल न्ही नंबर येतलो ताका तुम्ही कॉन्टेक्ट करात मागे हेल्थ आणि वेल्थ हे दोन्ही जर मेळ तर ऑटोमॅटिक आम्हाला हॅपिनस येत हे सनेज हेल्थ वेल्थ आणि हॅपीनेस या तीनूय गजालींचे काम करतात कसे ते हा तुम्हाला सांगला सगळे तुम्ही गोयकार हा जॉईंट जावचे आणि तुम्ही याचा लाव घेऊचा इतलीच माझी इच्छा तुम्हाला सगळ्यांनी हे ऐकल्याबद्दल देव बरे करू थँक्स